आज या ठिकाणी आपल्या संघर्ष करिअर अकॅडमी, ज्या अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हजारो पोलीस प्रशासकीय म्हणजे हजारो विद्यार्थी प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले. आज मुंबई असेल किंबहुना दिल्लीला सुद्धा अनेक विद्यार्थी आपलं कर्तृत्व गाजवत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्या अकॅडमीच्या माध्यमातून हजारो पोलीस घडले, ग्रामसेवक, तलाठी, लिपिक, मंत्रालय लिपिक असे अनेक विद्यार्थी ज्या अकॅडमीच्या माध्यमातून बाहेर पडले, आपण सर्वांनी ऐकले. पण आज नवीनच गोष्ट तुम्हाला ऐकायला मिळते, अकॅडमीच्या माध्यमातून चांगले व्याख्याते, चांगले कीर्तनकार, चांगले सूत्रसंचालक. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही अभ्यास केल्याच्या नंतर फक्त नोकरी मिळवणं हे अंतिम ध्येय तर आहेच, पण तुम्ही अभ्यासाच्या बळावरती या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही तुमचं कर्तृत्व गाजू शकता, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी siddheshwar solanke तुमच्या समोर उभा आहे. आज मला इथं सरांनी माझा सन्मान केला, इथं दोन शब्द तुमच्यासमोर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आदरणीय घुगे सरांचं प्रथमतः मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण सरांच्या मार्गदर्शनामुळे आज जे काही मला मिळाले ते सरांच्या मार्गदर्शनामुळे मिळाले. इथं मी 2022 ला सरळ सेवेची बॅच करण्यासाठी आलो. बॅच करत असताना सरांनी इतिहास असेल, भूगोल असेल, या प्रत्येक गोष्टी इथं सांगितल्याच्या नंतर मी मनामध्ये बारकाईने त्याचं आत्मसात केलं, निरीक्षण केलं. आज तुम्हाला सांगतो, या अभ्यासाच्या बळावरती तुम्ही चांगल्या पद्धतीने भूगोल इतिहास समजून घेतला तर या भूतलावरती अनेक संधी, भले तुम्हाला नोकरी नाही मिळाली तर त्या संधीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं यशस्वी म्हणजे तुमचं ध्येय पूर्ण करू शकता. आज मी महाराष्ट्रामध्ये चांगला सूत्रसंचालक म्हणून सरांनी माझा उल्लेख केला, पण मी तुमच्यात बसणार आहे, तुमच्यातच वावरणार आहे एक विद्यार्थी होतो. आज मला पालकमंत्रीच्या स्टेजवरती बोलण्याची संधी मिळाली. किंबहुना सर ठाण्यामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब 2024 मध्ये होते, त्यावेळेस सुद्धा बोलण्याची संधी मिळाली. तुम्ही इथं आलात, नोकरी आपलं अंतिम ध्येय आहे ते मी नाही म्हणू शकत नाही, कारण त्याच्यावर सर्व काय अवलंबून आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, इथं येत असताना सर्वसमावेशक पद्धतीने तुम्ही विचार केला पाहिजे. आज सर असतील, जवाहर सर असतील, सगळी टीम असेल, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून मार्गदर्शन करत आहे आणि या मार्गदर्शनाच्या बळावरती तुम्ही तुमचं यश संपादन करू शकता, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. एवढंच सांगतो जाता जाता की परक्यांना आपलंसं करतील असे काही शब्द असतात, शब्दांना पुढे पडावे असे काही माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसे आपल्याला मार्गदर्शक म्हणून लागतात. असे आदरणीय जवाहर सर, घुगे सर या सगळ्या टीमच्या सहकार्यामुळं आज मी एक चांगला सूत्रसंचालक, चांगला निवेदक बनू शकलो. हे मी माझं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या सर्व मित्रपरिवाराचं भाग्य समजतो. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना सरांच्या मार्गदर्शनातून सांगतोय, मला काही एवढं डीप मध्ये माहित नाही. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना एक गोष्ट कायम आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. एखाद्या ठिकाणी आपल्याला अपयश आलं, मग आता माझं सगळं संपलं असं प्रत्येकाच्या मनामध्ये भावना निर्माण होते. पण एक गोष्ट कायम लक्षात घ्या, जिथं सगळं काही संपलं तिथंच पुन्हा नव्यानं उभा राहण्याची खरी आपल्यावर संधी असते. जिथं जिथं आपल्याला अपयश येईल, निराशा येईल, त्यावेळेस खचून न जाता, आत्महत्यासारखा विचार मनामध्ये न आणता आपल्याला आयुष्याचा वन्समोर एकदाच पुन्हा आपल्याला आयुष्य मिळणार नाही. म्हणून जे काय आपल्याला आयुष्य मिळाले त्यामध्ये आपलं कर्तृत्व चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून निश्चित मला वाटतं तुम्ही जर प्रयत्न केले तर भले तुम्ही नोकरी क्षेत्रात यशस्वी नाही झालात तर माझ्यासारखा एक सूत्रसंचालक व्याख्याता म्हणून तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुमचं कर्तृत्व गाजवू शकता, तुमच्या गावाचं नाव लौकिक करू शकता, तुमच्या जिल्ह्याचं नाव लौकिक करू शकता, सोबतच तुमच्या कुटुंबाचं सुद्धा नाव लौकिक करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगतो. सध्या मी परभणीमध्ये आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असतं सर मलाही स्टेज करायला आलं पाहिजे. लवकरच खास तुमच्यासाठी आपण परभणीमध्ये एक व्यवस्था उपलब्ध करणार आहे सर. इथून विद्यार्थी बाहेर पडल्याच्या नंतर काही विद्यार्थ्यांचं मत असतं मलाही समोर जाऊन 10 मिनिटं भाषण करता आलं पाहिजे. त्यांच्यासाठी सुद्धा आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली, जवाहर सरांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्था करू, एवढा शब्द या ठिकाणी देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, दुसरी महत्वाची गोष्ट सर, स्पर्धा खूप वाढली. इथं बरेच बहुतांश विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करणारे सर, पण त्या विद्यार्थ्यांना तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून, आमच्या विद्यार्थिनी आहेत त्यांना एक तुमचा भाऊ म्हणून मी सल्ला देतो की एकाही म्हणजे तयारी करत असताना एकावरतीच डिपेंड राहू नका. पोलीस भरतीची तयारी करत असताना टायपिंग असेल, MSCIT असेल, हे कोर्सेस आत्मसात करा, याचं नॉलेज घ्या, याची प्रॅक्टिस करा. सोबतच तुम्ही सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षा द्या. माझा एक सल्ला आहे छोटासा, कारण मी सतत सरांचं, जवाहर सरांचं मार्गदर्शन घेत असतो. कारण कसं होतं, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत राहता राहता आणि शेवटी वय संपतं, मग पुन्हा सगळं संपलं असं मनात भावना निर्माण होते आणि पुन्हा आपण त्या क्षेत्रातून बाहेर पडतो. पण सरळ सेवेचा जो अभ्यासक्रम आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इतिहास, या अभ्यासामध्ये कधीच बदल होत नाही. एक पण जीके मध्ये बदल होईल, पण या अभ्यासक्रमात कधीच बदल होत नाही. म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये असंख्य असे क्षेत्र आहेत जिथं तुम्हाला याच अभ्यासाच्या बळावर तुमचं कर्तृत्व गाजवता येते. एवढंच या ठिकाणी छोटासा सल्ला देतो. बोलत असताना एखादा शब्द वेडावाकडा पडला असेल, तुमचा मित्र या नात्यानं, तुमचा भाऊ या नात्यानं तो शब्द माझ्याकडे पाठवा. जे जे तुम्हाला चांगलं